पाहुणे भरपूर आहेत. माझं तुम्ही अडीच तास कीर्तन ऐकलं सर्वांचं गजानन बाबाच्या मंदिरात. मी धन्यवाद देतो भाऊंना. पुन्हा हा, संचालन करणारे दादा, तब्येत चांगली आहे यायची, आमची कधी होईल.
अतिशय चांगलं मार्गदर्शन सत्यपाल महाराजांनी केलं आहे. सर्वांनी पुन्हा एकदा महाराजांसाठी टाळ्या वाजवाव्या. आणि यानंतर बिपिन चौधरी जिल्हा प्रमुख यवतमाळ यांना विनंती करतो की त्यांनी रोहित पाटील यांचं स्वागत करावं. तसंच हनुमंतराव देशमुख यांना विनंती करतो की त्यांनी माजी आमदार ख्वाजा बेग साहेबांचं सुद्धा स्वागत करावं. आणि आपले सर्वांचे लाडके बच्चूभाऊ कडू यांचं सुद्धा भाऊ स्वागतासाठी नाही म्हणत आहे. यानंतर विधानसभेचे सदस्य आमदार सन्माननीय रोहितजी पाटील साहेब हे एवढ्या दुरून बच्चूभाऊच्या या शेतकऱ्याच्या लढ्याला बळ देण्यासाठी, बच्चूभाऊच्या देण्यासाठी त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या सात बारा कोरा व्हावा ही मागणी घेऊन महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी बांधव गेले अनेक दिवस चाललेल्या या पदयात्रेचा समारोप आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय. ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा पार पडते ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, आदरणीय बेग साहेब, आदरणीय महाराज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव, आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून, तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे. आज ज्यावेळेस मी या ठिकाणी येतोय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या भावना घेऊन येतोय. ही यात्रा, ही मागणी या अपेक्षांचं होतं. आम्ही फक्त बच्चू भाऊंच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही. बच्चू भाऊ या मागण्यांचं होतं. फक्त तुमच्या खांद्यावरती टाकता, तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्याही खांद्यावरती आम्ही हे घ्यायला तयार आहे. आज आम्ही सगळीकडे येतोय. महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये गेलं तर तूर उत्पादक शेतकरी, कापूस उत्पादक शेतकरी, सोयाबीन उत्पादक शेतकरी, द्राक्ष उत्पादक शेतकरी, ऊस उत्पादक शेतकरी कोणी समाधानी आहे असं मला वाटत नाही. आज मी सुद्धा माझ्या वडिलांकडे ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस एका सर्वसामान्य शेतातल्या कुटुंबातनं ते बाहेर आलेले आहेत. बच्चू भाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, अवघा तेवीस वर्ष वय असावं माझ्या वडिलांचं. व्यसनाच्या आहारी जाऊन आमचे आजोबा वारले. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझ्या आजीनं आणि माझ्या वडिलांना फक्त शेतीच्या जीवावरती त्या काळामध्ये पन्नास हजार रुपयांचं कर्ज फेडलं होतं. काबाड कष्ट करावं लागतं. गावगाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं आयुष्य कसं असतं हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही बघितलेलं आहे. आणि आज गावगाड्यामध्ये फिरताना आम्ही खाली जाऊन बघतोय, शाळेची फी भरायला पैसे नाहीत, कॉलेजची फी भरायला पैसे नाहीत. एखादी सरकारची योजना व्हावी मग आमची फी भरली जावी ही अपेक्षा. आपली पोरं जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घातली तर चांगली शिकतील ही भाबडी अपेक्षा शेतकऱ्याची असते.
बच्चू भाऊ, ज्या शाळेमध्ये शेतकऱ्याची पोरं शिकतात त्या गावगाड्यातल्या शाळांची आज अवस्था काय आहे? मी मागणी करतोय शेतकऱ्याचं कर्ज व्हावं, त्याला कारणच हे आहे की आम्हाला सुखासमाधानाचं आयुष्य जगता येत नाही. जे आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय, ते आयुष्य जगण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही? पण ते आयुष्य जगण्याचा अधिकार शासनाच्या धोरणांमधून बघायला मिळत नाही. मी आज या ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणाहून मला फोन आले. काही लोकांनी मला बच्चूभाऊ थांबवण्याचा प्रयत्न केला की बच्चूभाऊ देखील मंत्री होते, त्या काळात त्यांनी काय केलं असा सवाल मला त्यांनी केला. मी त्यांना सांगितलं, पंजाबच्या सीमेवरती तिथला शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती येऊन आंदोलन करत होता. त्यावेळेस हातामध्ये मंत्रीपद होतं. संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून, शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबरोबर आंदोलनामध्ये मिसळला त्या मंत्र्याचं नाव बच्चूभाऊ कडू होतं. ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे, ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे, त्या माणसाच्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर घाम गळावा लागला, रक्त सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे. आज आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे, उद्याचा संघर्ष आपल्या सर्वांसमोर फार मोठा आहे. बच्चूभाऊ, मी तुम्हाला सांगू इच्छितो, दोन दिवसापूर्वी माझ्या भागातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची मी दयनीय अवस्था लक्षवेधी म्हणून विधान भवनामध्ये अधिवेशनामध्ये मांडली. दुर्दैव महाराष्ट्राचा असा आहे, मी जी लक्षवेधी मांडली बच्चूभाऊ, मी द्राक्षाच्या संदर्भातली लक्षवेधी मांडली. कृषी मंत्री उठले, त्यांनी मला सांगितलं उत्तर देताना की मी सुद्धा द्राक्ष उत्पादक भागातून येतो. त्यांनी मला प्रक्रिया सांगायला चालू केली. बच्चू भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून द्राक्ष उत्पादक भागातून निवडून येतात आणि द्राक्ष कसे उगवतात हे सुद्धा कृषी मंत्र्यांना माहित नव्हतं. मी त्यांना म्हणलं, शासन मला चुकीचं उत्तर देतंय, आपल्याला द्राक्षाची उगवण्याची प्रक्रिया माहित नाही, मला तुम्ही दिलेलं उत्तर मान्य नाही म्हणून मी लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं, ज्यांना शेती समजत नाही अशी माणसं आज या राज्याच्या शेती मंत्री म्हणून बसलेली आहेत. आमची प्रामाणिक भावना आहे, माझी शासनाला विनंती असणार आहे, आज इथे येऊन जनसमुदाय बघण्याची त्यांनी आवश्यकता आहे. इथल्या शेतकऱ्यांची भावना समजून घेणारा शेती मंत्री या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे आणि ज्याला शेतीतलं कळतं असा शेती मंत्री मिळाला पाहिजे, अशी जर भावना आम्ही व्यक्त केली तर काय चुकीचं आहे? हे शेती मंत्री द्राक्षाचं नुकसान झालेलं बघायला जातात आणि तिथं शेतकऱ्यांना.